हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मी Swati, Ovi and mumma चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कुठे चालली आहे, तर मी सकाळी पाच सव्वा पाच वाजता जरा अचानक काहीतरी कामानिमित्त गावी चाललेले आहे. म्हणजेच गावी म्हणजे नाशिकला. म्हणजे फारसे नातेवाईक नाशिकलाच राहतात म्हणून तिकडे चाललेली आहे. तर मिस्टर पण येणार होते, काही कारणास्तव त्यांचं नाही जमलं म्हणून त्यांनी मला एकटीलाच सांगितलं. पण एक खूप गोष्टीचा राग आलेला, मला सकाळी एकटीलाच पाठवलं. तर मग मी एकटी निघालेली आहे आता गावी. आणि माझ्यासोबत आईसुद्धा होती. आई भाऊ आमच्या जरा सगळ्यांचंच काम होतं म्हणून आम्ही निघालेलो. तर आता आम्ही मी पहिल्यांदा बसचा प्रवास करते, कारण की मला बसचा प्रवास अजिबात आवडत नाही. आणि लकीली बस जरा चांगली होती, कारण की मी बसचा प्रवास कधी करतच नाही, मला आवडतच नाही. आणि चालली आहे आता बसनी नाशिकला. तर नाशिकला उतरून आम्ही गेलो माझ्या मावशीकडे. माझी मावशी राहते तिकडे आणि खूप छान वाटतं मावशीकडे गेल्यावरती. तर मावशीनेही आम्ही येणार म्हणून खूप छान स्वयंपाक केलेला होता. त्याच्या आधीच माझी बहीण आणि जिजाजी येऊन पोचलेले होते, ते आमच्या आधीच जाऊन पोचले होते. जरा आमच्या सगळ्यांचं काम होतं तिकडे. आणि मावशीनी स्पेशल खानदेशी बेत केलेला होता, कारण की तो घरी आम्ही कधी बनवत नाही म्हणून. तर खिशीच्या पाटोड्या असतात, पुढच्या पाटोड्या बोलतात त्याला. मी मागच्या वेळेस याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला होता, जो माझ्या बहिणीने बनवलेला तो. तो खूप छान बनवलेल्या. आणि आम्ही जरा एका ठिकाणी गेलेलो आमचं काम वगैरे झाल्यावरती. आता संध्याकाळची वेळ होती, जरा नातेवाईकांकडे फिरून वगैरे आल्यावरती आम्ही गंगेवर गेलो, म्हणजेच गोदावरीच्या किनारी. आणि त्याच ठिकाणी माझी बहीणही राहते, माझी सख्खी बहीण राहते तिकडे. तिचीही भेट घेतली. तिचंही ग घर तिकडे थोडं जवळपासच आहे, म्हणून त्यानिमित्त आम्ही तिलाही भेटलो, तिच्याशी गप्पा मारल्या. आणि आम्ही थोडा वेळ तिकडेच सगळा जरा त्या वातावरणामध्ये, शांत वातावरणामध्ये काढला. खूप छान वाटतं, असं मन प्रसन्न होतं तिकडे गेल्यावरती. आणि वर्षातून दोन वर्षातून कधीतरी आम्ही नक्कीच जातो तिकडे. आता तर मी सध्या एक दीड वर्षानंतर गेलेली आहे आणि असं काय प्रसंग असेल तेव्हाच जाणं होतं, फारसं जाणं होत नाही. पण जेव्हाही जातो तेव्हा आम्ही या जागी नक्की जातो. खूप छान वाटतं असं गेल्यावरती. आणि माझे बहुतेकसे नातेवाईक सगळे नाशिकलाच आहेत, म्हणजे माहेरच समजून घ्या नाशिकच आहे. तर आम्ही तिकडे खूप असं बसलो वगैरे पाण्याच्या किनारी, नदीकाठी, फोटोशूटही केले. बहीण पण आली होती, आम्ही सगळ्या तिघी बहिणी मिळून गप्पा मारल्या. आई होती, भाऊ होते, सगळेच जण होते.
थोडाफार फिरलो तिकडे, मंदिरात गेलो. नाशिकमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिकडे मंदिरं खूप आहेत. तर आम्ही सगळ्या मंदिरांचे दर्शन घेतले. काही काही मंदिरं बंदही झालेले होते, कारण की थोडा वेळ झालेला आम्हाला म्हणून. आणि नेहमीच आम्ही जर गेलो तर आम्ही एक गोष्ट नक्की करतो, तिकडून काही ना काहीतरी भाजीपाला घेऊनच येतो, कारण की इथे तसा भाजीपाला मिळत नाही.
मावशी, काय आहे? हा? ते यांना विचार. कोळा बोलले रे, कोळा. हे बघ, हे दे भोपळा. माझा व्हिडिओ.
हे घेऊ का? दोन दिवस राहील.
हम्म हा, चालेल.
ही असते कच्ची आहे का?
नाही, कच्ची नाही, पण कशी निघते काय माहिती.
बघ बरं.
आमच्या ओवीला भोपळा खूप आवडतो आणि असे एकदम छोटे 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 भोपळे होते ना, कारण की इकडे मुंबईत तसे मिळत नाही, इथे खूपच मोठे असतात. म्हणून छोटे भोपळे बघून सनी म्हटलं चल एक असा छोटासा घेऊन जाऊया आणि तिला तो आवडेलही, बघायला पण आवडेल.
गुलाबीवालेच रे. त्या दिवशी नेले ना आपण, दोन नव्हते.
बघितलं असेल ना किती सुंदर आणि एकदम हिरवागार भाजीपाला मिळतो. आणि आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी जायचं होतं, म्हणून म्हटलं चला थोडाफार भाजीपाला घेऊन घेऊ. आणि भरीतचे वांगे तर आम्ही नेहमी गावी कुठेही जाऊ दे तरी आम्ही घेतोच. धुळे, जळगाव किंवा नाशिकमध्ये आलो की तिकडचे वांगे खूप आवडतात, म्हणून आम्ही तिकडून नक्की घेतो. आणि आम्ही पुष्कळ भाजीपाला घेतलेला, तो सगळा घेऊन आम्ही निघालो. आणि नंतर आम्ही निघून मंदिरात गेलो. सगळा बाजार वगैरे फिरून आम्ही गेलो काळाराम मंदिरात. खूप छान मंदिर आहे. ॲक्च्युली तिकडे व्हिडिओ शूटिंग करू नाही देत, तरी पण आम्ही थोडीशी केली, कारण की खूप मंदिर सुंदर होतं. मला घरी मुलांना देखील दाखवायचं होतं. मागच्या वेळेस मी त्यांना नेलेलं नव्हतं, म्हणून म्हटले ह्यावेळेस जरा दाखवून देऊ. खूप छान छान वस्तू पण होत्या तिकडे, पण मी काही घेतल्या नाही, कारण की मी एकटीच होती, हे नव्हते माझ्यासोबत, म्हणून मला घ्यायची इच्छाच झाली नाही. तसं ते सोबत असले की असं मन इच्छा वाटते घ्यायची काहीतरी वस्तू, म्हणून नाही घेतलं, फक्त बघूनच आले.
वो पित्तल का भैया, टू हंड्रेड का. डुप्लीकेट ये इतरी ओरिजिनल पॉलिश वाला आइटम आता है, डुप्लीकेट आता है, वॉशेबल है, इसमें टेंशन नहीं.
देवांच्या मूर्त्या आणि पितळ्याच्या इतक्या छान होत्या ना की त्या बघून खूप चांगलं वाटत होतं आणि घ्यायची इच्छाच होत होती. तरी बहिणींनी वगैरे त्यांनी घेतल्या वस्तू काही काही आणि मी नंतर पुढच्या वेळेस गेली तर नक्की घेणार आहे. तसेच मग नंतर आम्ही मंदिरातून गेलो बाजारात. बाजारातून मला काहीतरी घ्यायचं होतं, कारण की पहिल्यांदा मुलांना घरी एकटं सोडलं. मेन म्हणजे ओवी पहिल्यांदा घरी एकटी राहिलेली आहे. तिला मी कधी अशी एकटी सोडून जात नाही आणि एक दोन दिवसासाठी तर अजिबात जात नाही. म्हणून मी द्राक्ष, मनुके असं काय काय थोड्या वस्तू घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी मला रिटर्न यायचं होतं, तर त्या दिवशी मावशीकडे परत मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. पण इतकी गर्दी होती बस स्टँडवरती खूपच. तर असा आमचा प्रवास झाला, पण आम्ही घरी सुखरूप पोहोचलो. गर्दी जरी होती तरी आम्हाला जागाही मिळाली आणि चांगला प्रवास झाला. जरा धक्काबुक्कीचा होता पण चांगला झाला. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि नाशिक शहर आम्ही असं फिरलो, तर कसं वाटलं तुम्हाला नाशिक शहर?